shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. नवीन वर्षाची पहिली एकादशी शुक्रवारी म्हणजेच 10 जानेवारी रोजी असणार आहे. पंचांगानुसार पौष महिन्याच्या शुक्ल पक्ष एकादशी तिथीला ही तिथी साजरी केली जाते. पुत्रदा एकादशी म्हणून या तिथीला ओळखले जाते. हे व्रत विशेषतः त्या महिलांसाठी महत्त्वाचे आहे ज्यांना संतान सुखाची इच्छा असते. धार्मिक मान्यतानुसार या दिवशी श्रीहरी विष्णूची पूजा केल्याने फक्त संतान सुखच नाही तर जीवनात सुख समृद्धी नांदते. पौराणिक कथानुसार ज्या महिला पूर्ण विधीने आणि श्रद्धेने या व्रताचे पालन करतात त्यांची संतान संबंधित सर्व इच्छा पूर्ण होतात. या दिवशी श्रीहरी विष्णूंची पूजा करण्यासोबतच मंत्राच्या जपाचा आणि व्रतकथेचे पठण करण्याला अत्यंत शुभ मानले जाते. यंदा पौष पुत्रदा एकादशीला रोहिणी नक्षत्राचा शुभ संयोग असणार आहे. तसेच बव आणि बालवकरण असेल, दोघांचा शुभ संयोग होईल. ज्योतिषाच्या मते या काळात पूजा तसेच काही उपाय केल्याने आपल्याला दुप्पट फळ हे मिळत असते. आणि म्हणूनच पुत्रदा एकादशीच्या दिवशी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालणार आहे, पण तुम्हाला गाईला ही एक वस्तू खायला द्यायची. ही वस्तू खायला दिल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या सर्व अडचणी, दोष, संकट दूर होणारच आहेत. पण आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी पूर्ण करणार आहेत. अतिशय उच्च कोटीची ही सेवा आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला अजिबात विसरू नका. पुत्रदा एकादशीच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं असं म्हटलं जातं. ब्रह्ममुहूर्तावर केलेल्या प्रत्येक कार्यामध्ये आपल्याला 100 पटीने पुण्य हे प्राप्त होत असतं आणि अंथरुणामध्येच आपल्याला श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीचं स्मरण हे करायचं आहे. त्यानंतर आपल्याला स्वच्छ स्नान करून लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र हे परिधान करायचे. त्यानंतर मंदिर स्वच्छ करून त्यावर पिवळे किंवा केशरी रंगाचे कापड हे आपल्याला पसरवायचे आहे. आणि श्रीहरी विष्णूंची जर तुमच्याकडे मूर्ती असेल तर त्यांना तुम्हाला पंचामृताने अभिषेक हा करायचा आहे. तुम्ही 11 पळी पंचामृत अर्पण करू शकतात आणि प्रत्येक पळी पंचामृत अर्पण करताना आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय या प्रभावी मंत्राचा जप हा करायचा आहे. त्यानंतर जलाभिषेक करून मूर्तीला स्वच्छ पुसून आपल्याला पाटावर ठेवायचं आहे. श्रीहरी विष्णूंना हळद, कुंकू, चंदन, पिवळी फुलं, पिवळी फळं ही अर्पण करून घ्यायची आहे. तसेच दिवा हा लावून घ्यायचा. शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा आपल्याला श्रीहरी विष्णूंसमोर लावायचे. धूपदीप अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे. नैवेद्य अर्पण करून घ्यायचं आहे. तसेच आपल्याला विष्णू सहस्रनामाचं पठण करायचं आहे. तसेच आपल्याला पुत्रदा एकादशीची व्रतकथेचं पठणसुद्धा करायचं आहे. असं केल्याने आपल्याला संतान प्राप्तीचे पुण्य प्राप्त होतं. तसेच आपल्या मुलांच्या आयुष्यावर कधीही कोणत्याही प्रकारचं संकट किंवा विघ्नसुद्धा येत नाही. आपल्या मुलांवर कायम श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची कृपाही होत असते. हिंदू धर्मामध्ये गाय, गंगा आणि गायत्रीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. गायीचा जन्म हा समुद्र मंथनातून कामधेनू गायीच्या रूपामध्ये झाला होता. त्याचबरोबर माता लक्ष्मीचा जन्मसुद्धा समुद्र मंथनातूनच झाला होता. म्हणूनच गायीला माता लक्ष्मीचं स्वरूपसुद्धा म्हटलं जातं. गायीच्या शरीरामध्ये 33 कोटी देवी देवतांचा निवास असतो. गाय 11 रुद्रांची आई आहे, 8 वसूंची कन्या आहे, 12 आदित्यांची बहीण आहे आणि अमृतरूपी दूध देणारी आहे. जो व्यक्ती गोसेवा करतो त्याच्या सर्व मनोकामना तर पूर्ण होतातच होतात, पण त्या व्यक्तीला मृत्यूपश्चात स्वर्गाची प्राप्तीसुद्धा होत असते. साक्षात श्री हरी विष्णूंनी सुद्धा आपल्या कृष्ण अवतारामध्ये गोसेवा केली होती आणि म्हणूनच त्यांना गोपाळ हे नाव मिळालं होतं. आणि म्हणूनच आपल्याला सुद्धा आवर्जून पुत्रदा एकादशीच्या दिवशी गोमातेची सेवाही करायची. आता ही सेवा तुम्ही अगदी सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही करू शकता. तर आपल्याला जी वस्तू गाईला खायला द्यायची आहे ते म्हणजे पिवळी केळी, कारण श्रीहरी विष्णूंना पिवळी केळी अतिशय प्रिय आहेत. किंवा अगदी तुम्ही हिरवा चारा खायला दिला तरीही चालणार आहे. गाईला हिरवा चारा खायला दिल्यामुळे आपल्या कुंडलीतील बुध ग्रह हा बलवान होतो आणि जर आपल्या कुंडलीतील बुध ग्रह बलवान झाला तर त्यामुळे आपले निर्णय घेण्याची क्षमताही वाढते, ज्यामुळे आपल्याला प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून यश हे प्राप्त होत असतं. आता गाय जर तुमच्या घरी असेल तर तुम्ही घरच्या घरीही गोसेवा करू शकतात किंवा तुम्ही एखाद्या गोठ्यामध्ये जाऊ शकतात, गोशालेमध्ये जाऊ शकतात किंवा अगदी वाटेत तुम्हाला कुठेही गाय ही भेटणार आहे. गाईजवळ गेल्यावर सर्वप्रथम तिच्या दोन्ही पायावर आपल्याला पाणी हे अर्पण करून घ्यायची आहे. तिला आरती करायची आहे, तिला हळद कुंकू अक्षदा अर्पण करून घ्यायचे आणि त्यानंतर आपल्या हातातनं आपल्याला गाईला पिवळी केळी किंवा तुम्ही हिरवा चारा जो आहे तो खायला देऊ शकतात. गाईला जेव्हा आपण आपल्या हातातनं ह्या वस्तू खायला देतो आणि तिची जीभ जेव्हा आपल्या हाताला लागते त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारी जी नकारात्मकता, इडापिडा आहे, दोष आहे, दारिद्र्य आहे ते दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. त्यानंतर आवर्जून आपल्याला गाईला थोडंसं पाणीसुद्धा प्यायला द्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला गाईभोवती 11 प्रदक्षिणा ह्या करायच्यात. प्रदक्षिणा करताना निरंतर आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय या प्रभावी मंत्राचा जप हा करायचा आहे. 11 प्रदक्षिणा करून झाल्यानंतर आपल्याला गाईच्या पायाखालची थोडी माती उचलायची आणि तिने आपल्या कपाळावर टिळा हा लावायचा. कारण असं म्हटलं जातं, जो मनुष्य गाईला हाताचा स्पर्श करून प्रदक्षिणा करतो तसेच तिच्या चरणाखालील धूळ आपल्या मस्तकी लावतो त्याला पृथ्वी प्रदक्षिणेचे व सर्व तीर्थांमध्ये स्नान केल्याचे पुण्य हे प्राप्त होत असतं. आता गाय जर तुम्हाला स्पर्श करून देत असेल तर गायीच्या पाठीवरनं आपल्याला हात फिरवायचा आहे आणि आपल्या मनातली इच्छाही बोलायची. तुमची जी पण इच्छा असेल, घराबद्दल, मुलांबद्दल, पतीबद्दल, नोकरीबद्दल, व्यवसायाबद्दल किंवा इतरही तुमच्या मनातल्या कोणत्या इच्छा असतील त्या मनोभावे आपल्याला गोमातेला बोलायच्यात. अतिशय उच्च कोटीची ही सेवा आहे. जर ही सेवा तुम्ही पुत्रदा एकादशीच्या दिवशी केली तर तुमच्या जीवनामध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुबाधा तर नष्ट होणारच आहे, पण तुमचं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन तुमची किती कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी पूर्ण करणार आहेत. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.